अग मुली ओ। आंग धुतलच का तू निघाली छान थोडीशी आणि मग आंग धु दारावर आलेल्या भिकाराला नाहीतरी कसं म्हणायचं अग अगं अगं माग सर माग सर लुगडा आवरून लावून भिक्षा टाक अहो ही वेद मूर्ती बरोबर असल्यावर काय हो काम झालंच म्हणा उगीत नाही आणलं याला पैठण छे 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 आता कसलं काम होतंय तुमचं म्हणजे तो ज्ञान्या मूर्ती म्हणून आपण आढवा आलाय राम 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 काय म्हणालात का तुम्हाला माहित नाही शास्त्रीबा तो विठ्ठलपण बायको रागवून संन्याशी झाला होता आणि पुन्हा संसारात पडला काय काय म्हणाल विठ्ठलपंत नावाचे सज्जन आहेत आमच्या गावात ते बायको रागवून संन्याशी झाले होते गेले चार दिवस फेर आणि पडले पुन्हा बायकोच्या गळ्यावर त्याच पाप येते समोर